मी एकच मॉडेल बघितला ना अजून एक मॉडेल बघावा म्हणलं.
कुठं चालले कुठं चालली मम्मी तू
मी चालले गोवा.
मुंबईला चालली मम्मी कपडे वगैरे कसे घेऊन राहिली बघा आ, आत्ताच्या मुलाचा वाढदिवस आहे तिकडे विनायक भाऊ आहे
हा पण मला काही व्हिडिओ नाही काढता येणार तिथं.
हा
मी मी पण चाललो मम्मी सोबत म्हणजे व्हिडिओ
वाढदिवस आहे.
मम्मी सोबत विनू भाऊ पण चाललाय
काढायला
हा.
कारण की मम्मी कुठं हरवल्यानंतर सापडणार नाहीये मग कोणता आवडला तुला याच्यात
मला ना हे पण बघितले मी पण म्हटलं अजून थोडेसे बघावं थोडेसे वेगळे.
हम्म
आ, बघ.
मम्मीला ह्या असे भडक कलर आवडत नाही
असे नको.
हा. ये भडक कलर आहे आणि ये
हा
भडक
साधे कलर आहे
हा. हे लाईट कलर आहे आणि ते भडक आहे
ते भडकच नाही झालं इथे विषय.
मग कसला विषय झाला
मग तू मग कशी नाही का म्हटली भडक कलर आवडत नाही
हा असं.
यो भडक कलर आहे
मग साड्या कशा वाटल्या तुला
छान कलर आहे हा पण हा.
आहे का नाही? साड साड्या कशा वाटल्या
खूप छान आहे पण आता दाखवलं नाही तुम्हाला मी.
कारण की त्या जड झाल्या होत्या लय.
दाखवते थोड्या वेळाने. आणि इथंच अं, येत असते मी साड्या वगैरे घ्यायला.
इथं साड्या घ्यायला येत असते मम्मी
या काय आमचा दादा आहे लय ओळखीचा.
तो रोहित भाऊ आहे ना सगळं दाखवत असतो आम्हाला नाही का इकडं
लय
हा गुलकंद माणूस कसा हसतो
तर बघा
हा आणि खरंच त्याला अजिबात कंटाळा वगैरे काही नाही एकदम छान क्वालिटी देतो म्हणजे काम करतो तो. आहे ना विन संदीप?
त्या दिवशी मागच्या वेळेस मी आलो होतो मम्मीला साड्या घेऊन जायच्या होत्या त्यावेळेस तिने मला इतक्या साड्या दाखवल्या इतक्या साड्या दाखवल्या पण तिला काही मम्मीला आवडली नाही.
ते जॉकेटचं कुठं लावलं रे
मी दोन साड्या मस्त घेऊन गेलो होतो नाही का. काय ग मी
आणि ही साडी इथलीच आहे बरं का ही झाली याच्या बरोबरची झाली. सगळ्या साड्या माझ्या इथल्याच आहे.
मम्मी त्या विनूची डेअरी बघ आता लग्न झालं नाही
मी पण चाललो मम्मी सोबत
तुम्ही पण चाललंय माझ्यासोबत.
मम्मी सोबत चाललाय तू आणि ऐक ना मम्मी मला एखादं टी शर्ट घे ना शर्ट घे ना हा आज मम्मी खर्च करते
हो घेते ना. खर्च तर तोच करणार आहे पण माझं नाव घेतो तर मला खूप आनंद होतो त्या गोष्टीचा. नाही का? खर्च तर तोच करणार आहे.
मला तर नावच घेऊ नका मला काहीच आनंद नाही कोणाचा
हा विनोद भाऊ बघा
अरे टी शर्ट आणि पॅन्ट असं म्हणलं हा.
अगं मम्मी म्हणजे मम्मीचं म्हणणं काय आहे, मम्मी जर घालता आलं पाहिजे मम्मी हे पण चांगलं आहे ना उगं मग काहीतरी
हा ना?
अरे नाही पण बारीक पोरांना हे असं जड होतात
वेगळं
हा.
कपडे लई
मग
एवढं जड?
हम्म
एवढं जड
नको नको.
हलके फुलके कसे घालतोच नाही तरी पण घालतो
मग किती तुला हलकं पाहिजे हलके फुलके पाहिजे का मी तुला हा मम्मी
हो बघा हा एक पॅटर्न आहे
हे बघ हाय
त्यांना म्हणलं टी शर्ट आणि पॅन्ट असं. नाहीये का? ठीक आहे नाहीये म्हणे.
एवढ्याशा पोरांची टी शर्ट नाही बनवते मम्मी आता कोणी नाही बनवते
नाही का? असं काही नाही आपल्या.
आपल्याला जशी पाहिजे तशी नाही भेटणार ना
हा
चला गावचा मॉडेल घेऊन चालले मी. तर हा घेऊन जाणार आहे.
कोणता कोणता मम्मी
तर डन झालेलं आहे माझं या ठिकाणी.
हा एक अजून
हम्म.
याला पण बॉक्स दे रे भाऊ.
हम्म.
हा एक अरे बॉक्स दे रे भाऊ हा.
देणार आहे ते बॉक्स बिक्स सगळं पॅक करून देणार आहे.
आणि हा रोहित भाऊ आहे ना दरवेळेस आम्ही इकडे आलो ना एकदम मस्त मस्त कपडे दाखवत असतो बरं का बघा हा पण भारी मम्मी
मस्त किती गोल करणार
मग घेतो.
हाय
नाही हे दोन व्यवस्थित डार्क कलर
घे ना हे दोन.
तू पैसे देणार आहे.
हे घे.
चांगला आहे ना तो पण भारी वाटतो
तो पण चांगला आहे मम्मी हा पण कलर चांगला आहे.
असे कंपोज
हा काय
त्याच्यापेक्षा कापडा तो भारी आहे.
करता मला.
कन्फ्युज कन्फ्युज करते.
याच्यापेक्षा कापडा तो चांगला आहे हा ना गोळा होईल
हा ना हा.
हा गोळा आहे ना बघा. असं सांगत नाही बरं का कोणी पण हा भाऊ सांगत असतो. त्याच्यामुळे आम्ही त्याच्या कशीच असतो.
त्यांची क्वालिटी ते सांगणार आपल्याला.
हा.
चलो
आपली साडी पण त्यांची इथली तशी दाखवली नाही आता मला.
चल मग झोपते.
नाही तशी आहे ना शिल्लकच नाहीये.
हा, मग कस काय
म्हणून कस काय दाखवणार? चला आता पुढे जाऊ.
नाही मला घे एखादा ड्रेस
मम्मी मला पण एखादा शर्ट विनायक भाऊ काय घ्यायचं तुला आता?
एखादा शर्ट बघावा म्हटलं घ्यायचा विचार नाही चालू जर आवडला तर घेऊन पण टाकू
हा. तिकडं. मम्मीला तिकडे उभा करून आलाय हा. यातला बघ ना कोणता तरी.
हे हे दाखव
पेपर कॉटन
अरे छे, गावात नको दाखव पेपर
पेपर नको रे बाबा.
पेपर नाही खादी
खाली का हे खोलून बघू दे बरं मला एकदा कलर कसं दिसतो हम्म.
पेपर नको पेपर नाही आवडत. घालून बघ ना विनू. घालून बघ घालून बाहेर दिसशील तू.
अरे डेरी वाढली डेरी
हे बघा. बाई रोहित भाऊ मला एखादा आहे का असा शर्ट हाफमध्ये? हे बघा मला हाफमध्ये पाहिजे नसेल पण हा कधी
तुझा बायसेप नाही तुझी मांडी आहे.
व्हाईट देऊ का पेपर कॉटन
हाफमध्ये पेपरमध्ये नको वाईट लय माझ्याकडे आता. वाईट नको बाबा.
तुला गोर गोर रंग मला दिवाना
असं कलरमध्ये असेल तर दे ना काहीतरी वेगळं.
व्हाईट कलर मध्ये आहे पण पेपर कॉटन आपल्या ते आप नाही फुल मध्ये आहे
करे ना दिवाना करे
हा. असंच होतं मला फुलमध्ये भेटत नाही.
लाल ओढणी वाली लाल ओढणी वाली तुला प्यार ना
फक्त आमच्याकडे ते कॉटन कॅन्डी मध्ये फुलमध्ये भेटतं पण तो शर्ट जातो सत्तावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये पण मला तो घ्यायचा नाही इकडे बघ.
बघू दे फोटो काढ बरं मस्त
अरे रावस रावस एकदम खतरनाक. फोटो कशाला तो मोबाईल दे इकडे चल.
काढ ना त्यात फोटो
तुझा मोबाईल दे. मी व्हिडिओ काढतो इथं.
तुला गोरा गोरा रंग मला दिवाना करे
हा. हा. धर खतरनाक. एकदम राहुल. चॉईस कशी आहे पण रोहित भाऊ?
मस्त आहे हम्म.
एक नंबर ना. आज काय आज घेऊन जातो काय नाही.
हा काय
हा नको हा होता त्याच्याकडे.
हम्म.
हा पहिले होता. विनू याच्यामध्येच बघ थोडं मोठं बघ.
असंच वाटतं थोडस मोठं मोठं शर्ट दाखवतो का अयो हाय कलर माझ्यापाशी
हा पण भारी वाटेल का तुला एक एक नंबर वाटला
मग तर कपडे त्याच्याकडे. त्याच्या असे कपडे किती आहे ना.
फॉर्मल नाही राहिले पण
फॉर्मल नाही राहिले?
गोरा गोरा रंग मला दिवाना.
चालला भाऊ. फॉर्मल कपडे ना विनायक भाऊ पहिले घालायचा. पण आता ते मनालीला गेल्यापासून आहे ना फॉर्मल कपडे घालायचंच बंद केलंय त्याने. बघू आता हे बघा एवढे भारी भारी दाखवले मस्तपैकी. पण भाऊला काही एक पण नाही आवडलाय. हा पण तो म्हणे हाय माझ्याकडे कलर आहे. हे बारीक पोरांची मागाशी दाखवली होती. अजून पॅन्टी वगैरे पण मस्त आहे इथं.
हा
ब्ल्यू कलर म्हणतात मम्मी त्याला.
पण छान कलर आहे ह्यो पण बघू.
नवीन कलर आहे हा.
हा बा एक कलर
वा किती छान आहे बघ.
मम्मी त्याला एकच घ्यायचा होता तू आल्यानंतर दोन घेऊन राहिली.
संदीपच्या मापाच आहे का असा?
नसणार.
नाही म्हणे.
हे बघा. मा मापच नाही भो. मला ब्लॅक कलरचा घ्यायचा बाबा. आहे ना?
हो हे पण छान आहे पण आता नको.
आता नको.
आता एकच बस झाला.
तो एक घ्यायचा नाही विनू?
नाही नाही. देवा नको मला ह्यो आवडला. ह्यो आवडला ह्यो एक घे.
मम्मी. मम्मी मला पण एक.
सेम सेम कायला
चांगलं दिसत.
हे बघा सेम सेम घेऊन राहिली बरं की मम्मी.
नाही राहू दे
अरे त्याचं कापड भारी आहे.
मम्मी याच
याच पण भारी आहे, पण मला नाही आवडत तो कलर.
मला आवडलं
मम्मी मला बघ ना एखादा.
बघ ना मग तिथं. तिथे तो याला दाखव दोन चार शर्ट घ्यायचे.
हा बघा मी पैसे देणार नाही. हा दोन चार.
नाही का विन?
घ्यायचं आहे का तुला
हा ब्लॅक कलरमध्ये.
हा मग.
ब्लॅक देऊ का पूर्ण
पूर्ण ब्लॅक काय म्हणे?
आहे म्हणजे तुझ्या साईजचा.
नाही घ्यायचं म्हणे ना?
नाही नाही असंच बोलत होते. अरे वा वा.
आहे ना? हा माझ्या साईजचा भेटला भो.
पाय
तर मित्रांनो आम्ही आलोय मस्तपैकी घरी. घरी आल्यानंतर मी मस्त झोपला थोडे एक झोप काढली. तुम्हाला तर माहिती तुमच्या संदीप भाऊला लय घाणाची झोप येत असती. तर इकडे विनायक भाऊ मस्तपैकी पूर्ण सामान बिमान घेतलंय कपडे बिपडे घेतले. भाऊला एक मस्तपैकी शर्ट घेतले एकदम खतरनाकमध्ये. त्याच्यानंतर अजून काय? हा मम्मीचं आवरलं का? हा मम्मी आवरलं का तुझं?
आवडलं आणि बघा हे इकडे इकडे सगळे हे बघा हे बघा हे कसं फुगलंय आमचं बाळ.
हा थांबा. आलो मी.
हे बघा.
फुलपाखरू
हे बघा
शांत बसा ना.
हे बघा.
हे बघा हे बाळ कसं फुगलंय.
हा. म्हणजे यांनी फिरून यावा. आहे का नाही?
हं.
आणि नवऱ्यांनी कुठे जाऊ नये.
नवऱ्याने कुठंच जाऊ नये.
मी असं म्हंटलच नाही. मी असं म्हंटलच नाही तुम्हाला समजलं
ते बघा.
मग मग
ना? हा.
बघा दम बघा दम.
उगाच मला बोलायला नका लावू.
मग तू आम्ही चाललोय तू इकडे झोपेल का बरे
म्हणजे इथं किंमतच नाही शेट. म्हणजे कोणालाच बोलायला लावू नका काहीच नका लावू असं आहे. भूमी बघा भूमीला तर फक्त मला भूमीला मी फक्त एकच म्हणलो.
तुम्ही जा हा. शांत बसा
आम्ही चाललोय तू इथे झोपेल का बरे
भूमी जाऊ का मी?
हा, मला झोपायचं म्हणून
या जाऊ नाही.
का झोपेल बघा. बघा हिला झोपेल झोपेल का बरे बघा. गेम खेळती पण मला झोपायचं म्हणून मी झोपले अशी म्हणते.
हा.
ही बहीण पाय पाय पाय.
भूमीला फक्त मला ना.
हे काय होत?
भूमी जाऊ का?
जा जा ना
ए रे ते
हम्म.
जा तुम्हाला जायचंय ना
ओय
हम्म.
जा जाऊ द्या
यायचंय तुला?
नाही यायचं नाही.
मग का भांडती
पण मी काय म्हणते जर बायकोला वाटत नसल नवऱ्यान जावं तर का जावं ना मी म्हणते दाजीन
अरे पण काय खेळणार खेळा गोट्या खेळायला चाललो. गोट्या खेळायला चाललो.
हा. बरोबर आहे बाबा तुझं.
बिचाऱ्यांना करमत
पाठी मागवून मला जायचं होतं तेव्हा पण लावून नाही दिलं.
कोणाला करमत नाही?
कधीच जाऊन देत नाही मला तर कधीच जाऊन देत नाही खरं म्हणतो तुम्ही
हा.
जळगावला
अशी बोलती वहिनी? पाहिलं किती वाईट बोलती?
आता मी पंखा बंद केला तो शब्द ऐकाल तुम्हाला.
हा.
काय ऐकलं का तुम्ही
तो शब्द काय बोलले?
ऐकलं नाही.
ऋतू
जळगावला माझ्या
वाईट बोलती वहिनी पाहिलं ना?
यापेक्षा बाई जसं लय गप्प बसा.
यापेक्षा वाईट भूमी बोलती. हा.
जर तुम्ही लय
मी टाकू दे ना रे. आहे का सोरा?
हम्म.
हम्म. चल.
थांबा, थांबा.
काय म्हणे जळगावला जाताना सुद्धा मला भांडूनच जावं लागलं होतं असं प्रेमात मला पाठवत नाही बायको अशी पप्प्या घेऊन असं नाही पाठवत
हम्म. जाओ जाओ
बरोबर आहे हे दाजी एकटे जातात सगळीकडे म्हणून ताई मी
हा
हा मनालीला
बाजू एकटे.
आणि मी गेलतो ना मनालीला ती दुसरी बाई होती माहितीये तुम्हाला नाही माहिती
हा
क्रूज मध्ये माझ्या आईचा आजा गेला होता.
या-
हो
अहो काय काय उचकता नाही ते सगळं माहिती
मी टाकून देणार आहे विनू. बघ, हे कट करा मला टाइम नाही
आता तुम्हाला आहे ना तुम्हाला आता सगळं खानदान जाईल तुमचं.
टाकून दे टाकून
आजी पंजोबा पणजी सगळे जातील आता.
हा.
आणि हे हे फिरायला हा
इथं अख्ख्यात भांडली लावली पोरगी
पण माझं म्हणणं क्लिअर आहे दाजींनी ऐकायला पाहिजे ताईंची बस एवढं.
मी जाऊ का भूमे
बघितलं म्हणजे बघितलं ना तुम्हाला सुरुवात कशी केली सुरुवात कशी केली भांडणाची हात लावते तिला
Not fair ताई.
स्वतःला अडवता येत नाही दुसरं अडवतं त्याचं पण नाही ऐकायचं.
अशी
हा जाऊ दे भूमी मी पण चाललो
तेच ना. एक मिनिट.
हे तुला कोण होता
हा ना?
हा.
तुम्ही मला बोलले का ताई?
आपण जात होतो तेव्हा मला म्हटलं.
हा मला नाही बोलले लगेच आमच्या भांडण लावायला लागले दाजी.
हा. अगं नाही तुझा टोप नव्हता तो खरंच तुलाच टोप नव्हता स्वतःच्या नवऱ्याला अडवता येत नाही माझ्या नवऱ्याला अडवता येत तर जाऊन देऊ राहिली त्याला हा
मला नाही बोलले. मला नाही बोलले आम्ही जात होतो तेव्हा म्हणे. असं म्हणल्या नाही हाय. असं म्हणल्या नाही त्या त्या म्हणल्या का
अशीच झाली उभे
अशीच म्हणे
स्वतःला अडवता येत नाही.
अगं ऋतू वहिनी अशीच म्हणली भूमी अशीच बोलली की नाही वहिनी आ- आम्ही अशीच बोलली ना स्वरा हा.
हे मा- नाही. मागच्या टायमाला आम्ही गेलतो त्यात मी मला सांगितलं गप्प बसा.
अगं नाही का
बरं ठीक आहे.
हे चल मग आवरलं का
चला
चालले मम्मी. तुम्हाला जायचंय?
मी पण जाणार आहे मम्मी सोबत त्यांना सोडायला जातो ना मी
हा जा तसंच या. जाऊन या तसंच नाही तर येऊच नका.
आ- आवरलं ना तुझं हा यांना सोडून येतो मी हा बोल ना
आवरलं सोडून येतो तुझ्यापाशी ब्लॉगची फुटेज येतो एडिट कर ना
कोणाचे तुझं तुझं काम तू कर तुझं तुझं काम तू कर हा तुझं तुझं.
माझं एक माझं माझं काम बर.